याची एक पुस्तिका इथे केलेली आहे, पण ती आत्ता पुस्तकं कमी आहेत, माणसं जास्ती आहेत आणि ती जर मी वाटायला घेतली तर साधारणपणे पूरपरिस्थितीच्या वेळेला जी परिस्थिती असते तशी परिस्थिती इथे ओढवेल, कारण मला द्या, मला द्या, मला द्या, प्रत्येकजण एक एक पान घेऊन घेऊन जाईल. या प्रकारची ही पुस्तिका आपण इथे आणलेली आहे या विकास आराखड्याची. आणि माझी इथे पत्रकार बांधव आणि इतर सगळेच बसलेले असतील, अनेक पदाधिकारी इकडे आहेत. ही पुस्तिका आणि ही आत्ता आपण जी एक चित्रफीत पाहिली त्या चित्रफितीची एक डी व्ही डी ही तुम्हाला उद्या तुमच्या तुमच्या कार्यालयामध्ये पत्रकार बांधवांना सगळ्यांना मिळेल आणि पदाधिकारी असतील त्यांनी आपल्या कार्यालयातनं घेऊन जायची आहे, नाही तर आपल्या आपल्या कार्यालयात वाट बघत बसाल येईल येईल म्हणून. <clears throat> हां, ते फक्त पत्रकारांसाठी आहे. तर ही पुस्तिका आहे. हे जे काय मांडायचं होतं आत्ता थोडक्यात जे मांडायचं होतं ते थोडक्यात मांडलं मी आपल्यासमोर. या संपूर्ण विकास आराखड्यामध्ये काम करत असताना अनेक लोक याच्यामध्ये गेली अनेक वर्ष काम करतायत. मला असं वाटतं मी त्यांना इथे व्यासपीठावरती बोलवणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे मी एकेकांना मी इथे व्यासपीठावरती बोलवतो. आपण त्यांचा त्यांनी जो अभ्यास केला आहे, त्यांनी जे कष्ट घेतलेत, मला असं वाटतं आपण त्यांना जोरदार टाळ्यांनी दाद द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो. <clears throat> मी सर्वप्रथम बोलवतोय की ज्यांच्यामुळे हे शक्य झालं नसतं आणि ज्यांच्यामुळे हे शक्य झालं खरं तर ते माझे स्नेही श्री अनिल शिदोरे यांना मी व्यासपीठावरती इथे बोलवतोय. दुसरे आहेत मानसी ताटके, कुठे आहेत? चला पटापटा. त्याच्यानंतर मिनल इनामदार, नवनाथ भंडारे, रुपाली घाटे, प्रज्ञा शिदोरे, विनिता ताटके, केतन जोशी, कुठे आहेत? सौरभ करंदीकर, ज्यांनी ही पुस्तिका केली, वेबसाईट केली, ते सौरभ करंदीकर, अनुप चिटणीस, नितेश पाटील, विलास साळुंखे, हं? राहिलं हो, बरं. मधुकर माने, राज कांबळे, आणि संदीप शिकरे. या सर्वांनी प्रचंड मेहनत करून ह्या इतक्या वर्षांचा आराखडा आपल्यासमोर आणला आणि आपणही तो वाचाल, स्वीकाराल आणि यातनं आपल्या देखील सूचना या महाराष्ट्राला मिळतील, या विकास आराखड्याला मिळतील. आपल्या ज्या काही सूचना असतील त्या आपण जरूर कळवा कळवाव्यात एवढी विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आहे ना, राष्ट्रगीत होईल, त्याच्यानंतर कार्यक्रम संपेल.